Chandrapur जिल्ह्यातील सर्वात मोठ्या तीन तलावापैकी एक म्हणजे सिंदेवाही तालुक्यातील नलेश्वर तलाव हे आहे. हे तलाव पर्यटनासोबत मत्स्य व्यवसायाकरिता प्रसिद्ध आहे. या तलावात पंधरा लाख रुपयांचे मत्स्य बीजाई टाकली होती, परंतु दुसऱ्याच दिवशी तलावाचे ओव्हरफ्लो झाल्याने संपूर्ण बिजाई पाण्यात वाहून गेली आहे. सोबत तलावातील मच्छी मारण्याचे साहित्य व मोठ्या मासोळ्यासुद्धा वाहून गेल्या आहेत. मागील आठ दिवसांपासून सतत पाऊस सुरू आहे व हवेचा दाब जास्त असल्याने अशा परिस्थितीत तलावात जाणे कठीण झाले आहे. त्यामुळे तलावात टाकलेले जाळे काढता येत नसल्याने मासे अडकून मरत आहे. यामुळे जवळपास पंचावन्न लाखांचे नुकसान झाल्याचा अंदाज वर्तवला आहे.
नलेश्वर तलाव आहे तीनशे सत्याहत्तर हेक्टरच्या तलावावर फ्लो होण्याच्या अगोदर बिजाई टाकली होती ती पंधरा लाखाची. नंतर दुसऱ्या दिवशीच लगेच ओव्हरफ्लो झाला तलाव आणि सगळी बिजाई वाहून गेली आणि सगळे मच्छीमारांचे जे साहित्य होते, आपले जाळे वगैरे सगळे ते वाहून चालले गेले. जवळपास पंचावन्न लाखाच्या इथली नुकसान झालेली आहे. तरी या ठिकाणी मच्छी मारण्याचे जाळे लावून आहेत, तरी आठ दिवस सतत डोंगे टाकू शकत नाहीत. खूप हवा चालू असल्यामुळे, पाऊस आल्यामुळे तरी मच्छी खूप मरून राहिली, जाळीला खूप नुकसान झालेलं आहे. हजारो मच्छ्या इथल्या पूर्णपणे जाळीला खतम होऊन राहिले आहेत.